नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज म्हणजे काल काही व्लॉग दिला नाही मी, कारण की तुम्हाला तर माहीतच असेल अदुची तब्येत खराब आहे. तिची तब्येत अजूनही बरी झालेली नाही आहे. तिला आहे ना ताप थांबत आहे औषध वगैरे दिल्यानंतर, पण पुन्हा चढत आहे ताप तिला. एवढं भयानक ताप आहे, खूप भयानक ताप आहे तिला. म्हणजे शरीर इतकं तापत आहे ना तिचं. मी तिच्याजवळ झोपते तर पूर्ण माझं ड्रेस म्हणजे माझं हात वगैरे तिच्या तिच्यावर ठेवून झोपते, माझं हात माझं ड्रेस वगैरे इतकं गरम होते ना, खूप गरम आहे तिचं. म्हणून तिला बरंच वाटत नाही आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही बनवणं पॉसिबल होत नाही आहे, म्हणून काही बनवत नाही आहे. ती आत्ताही झोपूनच आहे, तिला खूप सुस्त सुस्त वाटत आहे. तिला सकाळी औषध दिलं, ती झोपली. सकाळी म्हणजे तिला पहाटे मला वाटते तीन चारच्या दरम्यान औषध दिलं होतं. तिचं तिची तब्येत रात्रभर आराम होती. रात्र औषध पाजलं, जेवण वगैरे झाल्यानंतर तर आराम होती. मग डायरेक्ट तिला दोन तीन वाजता एवढं भयानक ताप आलं, एवढं म्हणजे तिचं शरीर असं तिच्या शरीराजवळ गेलं ना असं वाफा लागत होत्या, इतकं तिचं शरीर तापत होतं. तर तिच्या जवळ जाऊन बसलं ना, तिच्या शरीराच्या वाफा आपल्याला लागतात, असं भयानक गरम होतं. मग तिला आहे ना रात्रीच मला वाटते चार साडेचार वाजता तिला औषध दिलं मी उठवून, आणि औषध दिल्यानंतर तिला थोडंसं थंड पाण्याने फडक्याने पुसून दिलं छान शरीर. ती खूप रडत होती पुसताना वगैरे, नको म्हणत होती, पण तिला कसं बसं थोडंसं पुसून दिलं. पुसून दिल्यानंतर मग थोडंसं अर्ध्या तासाने तिचं ताप थोडा आराम झालं, मग ती पुन्हा झोपली. सकाळी उठल्यानंतर थोडं खेळली ती. खेळल्यानंतर आहे ना तरी तिला आहेच थोडं ताप, कालच्यापेक्षा कमी आहे पण खूप आहे तिला ताप आताही. काल पण ती आज काहीच जेवण नाही केली ती. काल आहे ना काल जेवण केली, संध्याकाळची गोष्ट सांगते मी तुम्हाला. दिवसभर तसं काही जेवण केली नव्हती ती. तर काल आहे ना सायंकाळी स्वतःच मागितली जेवण करायला मला. जेवण वगैरे स्वतःच केली ती, स्वतःच्याच हाताने जेवण केली, छान वरण भात खाली. पण ती एक दीड तासांनी वॉमिटिंग केली, म्हणजे खाल्लेलं पूर्ण भात तिचं बाहेर निघालं. ते तब्येतीमुळे तिला बरं वाटत नसणार म्हणून ती तसं केल करत म्हणजे उलटी केली. तर बघू आता पूर्ण आज एक दिवसाचं औषध बाकी आहे. स्वामींच्या कृपेने तिची तब्येत बरी झालं तर ब बरं होईल, कारण की तिची तब्येत बरी नाही तर मलाही बरं वाटत नाही आहे. असं वाटत आहे एकदाची माझी तब्येत बरी नाही झाली तरी चालेल, पण तिची एकदाची बरी झाली तर बरं होईल स्वामींच्या कृपेने.
तर बघू, ती आता आहे ना ती उठली, संध्याकाळी उठली, पण तिला पुन्हा पाळण्यात, ती म्हणे मी पाळण्यात लेटते, मला झोका देते. तिला पाळण्यातच लेटवली आहे, तिला झोका देत आहे मी इथे बसून. तर काय करू काही समजत नाही आहे. तिची तब्येत बरी नाही, माझंही मन कुठेच लागत नाही आहे. अहो गेले ड्युटीवर, अहोची इच्छा तर होत नाही आहे ड्युटीवर जायची, पण समोर सुट्ट्यांचं पण खूप म म्हणजे कामी येणार आहे सुट्ट्या वगैरे, तर आत्ताच सुट्ट्या मारून जमणार नाही, कारण की समोर थोडंसं कार्यक्रम वगैरे आहे त्यासाठी. तरी ते ड्युटीवर चालले, पण मला कॉल करून अपडेट घेत राहतात अद्दूची की तब्येत कशी आहे वगैरे. तर असं सगळं आहे. म्हणून आता हे अद्दूची तब्येत होतपर्यंत असं स्पेशल काही व्लॉग मी देऊ नाही शकणार सध्या तरी. जेव्हा तब्येत बरी होईल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच कळवेल आणि नक्कीच दुसरे व्लॉग पण देईन.
तर मंडळी, तुमच्याशी बोलता बोलता अद्दू पाळण्यात झोपली होती, ती तिला झोका देत होती तुमच्याशी बोलता बोलता, तर ती झोपून गेली. म्हटलं तोपर्यंत आपली राहिलेली कामं उरकावी. तसं तर स्वयंपाक वगैरे काही नव्हतंच, कारण की अहो ड्युटीवर गेले होते, तर माझ्यासाठी आहे ना सकाळचाच स्वयंपाक होता, पण थोडीफार भांडे होती तर ती घासायची होती. म्हटलं अद्दू झोपली आहे तर तोपर्यंत आपण घासून घेऊ, म्हणून अद्दूला झोका देता देताच एक तिला बघत जाऊनच मी किचनमध्ये आली आणि तिला बघत जाऊनच इकडे भांडे वगैरे घासत होती. कारण की अद्दू जर उठली ना तर मग तिच्याजवळ नाही दिसलं तर ती रडायला लागेल, कारण की तिची तब्येत बरी नाही आहे. तर ती सध्या तर तिचं असंच चालू आहे की तू माझ्याजवळच थांब किंवा मला घेऊन राहा, अदरवाईज ती तशी थोडी खेळते, पण तब्येत बरी नसल्याकारणाने तिला जवळ नाही दिसलं तर ती रडायला लागते. म्हणूनच तिला आधी झोपवलं. झोपवल्यानंतर मग मी किचनमध्ये आले आणि सर्व आवरून घेतलं. स्वयंपाक तर माझं सकाळचंच होतं, प्लस थोडंसं ओटा वगैरे पण स्वच्छ करायचं होतं. तसंच सगळं होतं, अन्न वगैरे तिथे पडून होतं, म्हणून तिथे ओटा पण साफ करायला घेतली मी. आणि हो, आज अद्दू काहीच खाली नाही. तिला म्हटलं थोडं खा काहीतरी, पण ती काहीच खायला तयार नव्हती, कारण तब्येतीमुळे तिला बरं वाटत नसणार आणि चवही लागत नसणार, म्हणून ती खात नव्हती. आज काल तरी थोडं खाली अन्न गेलं तिच्या पोटात, पण आज काहीच नाही गेलं. पण हे ना तिला विचारले मी ते संध्याकाळी उठल्यानंतर तिला काय खायचं आहे, तर तिला आहे ना जाड पोह्यांचं चिवडा खायचं होतं. मी थोडंसं तेलामध्ये फ्राय करून देते, थोडं तिखट आणि मीठ हळद घालून, तर तिला तो आहे ना चिवड्याचा प्रकार खूप आवडतो, तर तिला आहे ना तेच करून दिलं होतं. तर थोडंफार खाल्ली ती संध्याकाळी, तीच खाऊन झोपली होती. मग सायंकाळीसुद्धा तिचं तसंच चालू होतं. मी म्हणजे तिला खूप प्रयत्न केला जेवण चारण्याचं, पण ती तिची इच्छाच नव्हती खायची. मग मी पण जास्त जबरदस्ती वगैरे केली नाही, तिच्या मतानुसार होऊ दिलं.
कारण की जबरदस्तीने पुन्हा चारलं तर तिला पुन्हा वॉमिटिंग वगैरे व्हायचं, म्हणून मी काही तिला चारली नाही. मग इकडे माझं ओटा वगैरे स्वच्छ झालं होतं, तोपर्यंत अद्दू पण उठली होती. तिला पुन्हा भात चारण्याचा प्रयत्न केला पण ती खालीच नाही. मग तिला तेच चिवडा होतं तर ती चिवडा खातो म्हणत तेच चिवडा चारली आणि औषध वगैरे पाजून मग तिला पुन्हा झोपून दिली. बस असंच होता आजचा दिवस. माझी मुलगी खूप चिमलेली आहे, दोन दिवस तिला खूप बरं वाटत नाही आहे. स्वामींच्या कृपेने तिची तब्येत पटकन बरी होऊ दे ही स्वामीकडे प्रार्थना करते.
चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्लॉग आता कं अधूची तब्येत बरी होईपर्यंत कंटिन्यू येतील नाही येतील मला माहीत नाही, पण मी नक्कीच व्लॉग देण्याचा प्रयत्न करीन. तर चला आजच्यासाठी एवढंच. आणि हो, तुम्ही तुमची आणि तुमच्या घरी लहान बाळ असेल तर तुमच्या बाळाची खी खूप आवर्जून काळजी घ्या, कारण की वात वातावरण इतकं खराब आहे ना, सग सगळीकडे व्हायरल फीवर व्हायरल चालू आहे. तर प्लीज तुम्ही तुमची काळजी घ्या, प्लस तुमच्या बाळाची काळजी घ्या. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.